सर्व महिलांना रोज रोज सतावत असणारा प्रश्न म्हणजे आज जेवणाला काय बनवायचं. तर कधी कधी काय होतं, घरात भाजीला तर काहीच नसतं किंवा त्याच त्याच भाज्या आणि त्या आमटी खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळेस अवघ्या 10 मिनिटांमध्ये छान झणझणीत अशी तुम्ही अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये बेसनची आमटी तर नक्कीच करू शकता. तर ही आमटी वाफाळत्या भाताबरोबरच चुरलेल्या भाकरीमध्ये तर एक नंबर अशी लागते. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये अर्धा इंच आलं, 6 ते 7 लसूण पाकळ्या, मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप, पाव चमचा जिरे घालून आता पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घेऊयात. एका बाजूला छोटंसं वाटण तर तयार झालेलंच आहे. आता दुसऱ्या बाजूला कढईमध्ये साधारणपणे 1.5 पळी तेल घालून घेऊयात. मध्यम आचेवरती तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा राई, तेलामध्ये राई छान तडतडल्यानंतर आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने पाव चमचा जिरे घालून घेऊयात. 5 ते 7 कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं इथे मोठी असल्यामुळे मी त्याचे तुकडे करून घेतलेले होते. एक हिरवी मिरची अशा प्रकारे मी उभी चिरून त्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तर सर्व जिन्नस व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. आता परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये 4 ते 5 लोकांना पुरेसी इतपत ही आमटी तयार होते. तुम्ही किती प्रमाणात करणार आहात ना त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. कांदा छान परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून तो हलकासा परतून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं ह्या ठिकाणी मी टोमॅटो छान मऊसूर होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण सुरुवातीला जे छोटंसं खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ना ते घालून घेऊयात. जे आपण वाटण केलेलं होतं ना त्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता फक्त आपण सुके जिन्नस हे मिक्सरला फिरवून घेतलेले होते. आता त्यामध्ये साधारणपणे 1 ते 1.25 चमचा मी काळं तिखट टाकून घेते. आता हे काळं तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा धने पावडर. काळं तिखट नसेल तर ठेवणीतील कोणताही या ठिकाणी तुम्ही मसाला देखील वापरू शकता. एक पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला. आता त्यामध्ये अर्धा चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू, त्यामुळे आमटीला कलर खूप सुंदर असा येतो. आता काश्मीरी लाल मिरची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेऊयात.
तर या आमटीमधील सर्वात सिक्रेट असा जिन्नस म्हणजे पोह्याच्या चमच्याने फक्त 4 चमचे आपण त्यामध्ये चणाडाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालून घेणार आहोत. तर आमटीसाठी तुम्ही ह्या ठिकाणी जाड किंवा कोणत्याही बारीक बेसनाचा देखील वापर करू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून 1 ते 2 मिनिटं छानपैकी आपण बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घेणार आहोत. आता हे मसाले परतत असताना गॅसची आच कुठेही मोठी न करता मंदच आचेवरती हे मसाले परतून घेऊयात. आणि एकदा ही आमटी केली की परत परत कराल, कारण की रेसिपी तर अगदी साधी सोपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये ही बेसनची आमटी तयार होते.
1.5 ते 2 मिनटं छानपैकी सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर सुरुवातीला अर्धा ग्लास त्यामध्ये गरम पाणी ओतून व्यवस्थित मिक्स करूयात.
आता ह्या ठिकाणी महत्त्वाची टीप म्हणजे कधीही पाणी आमटीमध्ये ओतत असताना ते गरम केलेलंच असावं. तर बेसन घातल्यामुळे बेसनाच्या गुट्या होऊ शकतात, म्हणून सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी घालून छानपैकी व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतरच त्यामध्ये अजून 1 ग्लास मी गरम पाणी ओतून घेतलेले आहे. आता तुम्हाला वाटेल बेसन घातल्यामुळे ही आमटी थंड झाल्यानंतर घट्ट होते, तर असं अजिबात होत नाही. थंड झाल्यानंतर देखील आत्ता ज्याप्रमाणे आमटीची कन्सिस्टन्सी आहे ना तेवढीच आमटी पातळसर अशी राहते, अजिबात ती घट्ट होत नाही, हे जरूर लक्षात ठेवा. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण किती घेतलं ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये मी एक छोटा मसाला कैरीचा तुकडा घालून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे मसाला कैरी नसेल तर तुम्ही या ठिकाणी 2 आमसुलाचे तुकडे टाकले तरीही चालतील. चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मंद ते मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं छानपैकी ही आमटी आपण शिजवून घेऊयात. तर 12 मिनिटांनंतर या ठिकाणी झटपट अशी बेसनची आमटी तयार झालेली आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना.
आमटीचा कलर बघूनच तोंडाला पाणी सुटलं. तर उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन आला की मसाला कैरी कशी करायची ना त्या रेसिपीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील नक्की पहा आणि उन्हाळ्यामध्ये नक्की मसाला कैरी करून पहा. वाफाळता भात, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असो, त्याबरोबर ही आमटी तर एक नंबरच लागणार.
तर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ह्या ठिकाणी झटपट अशी बेसनची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही देखील ही आमटी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.